या बातमीचे प्रस्तुतकर्ता घे भरारी एक्झिबिशन. पिंपरी चिंचवड शहरात घे भरारी फाउंडेशनतर्फे एक सुवर्ण संधी. घे भरारी आयोजित करीत आहे पुढील चार, पाच आणि सहा ऑक्टोबर पर्यंत दररोज सकाळी अकरा ते नऊ वाजेपर्यंत भव्य प्रदर्शन. तर मग वाट कसली पाहताय? सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी त्वरित भेट द्या. आम्ही आपली वाट पाहतोय. पिंपरी चिंचवड शहरात अजित पवारांच्या पक्षाला जणू काही ग्रहण लागलं आहे. पक्षाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर यांनी आता अजित पवारांची साथ सोडत चिंचवड विधानसभा लढवण्याचा निश्चय केला आहे. भाऊसाहेब तुतारी फुंकणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे, कारण त्यांची पहिली पसंती शरद पवारांचा पक्ष ठरली आहे. तसेच अनेक पक्षांची दारं त्यांच्यासाठी खुली आहेत असं देखील भाऊसाहेब भोईर म्हणाले आहेत. अजित पवार यांनी माझ्यावर अन्याय केला, माझा विश्वासघात केला असं म्हणून भाऊसाहेब आता मैदानात उतरले आहेत. भाऊसाहेब भोईर यांनी आयोजित केलेल्या निर्धार मेळाव्यात अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी जमा झालेली पाहायला मिळाली. आता भाऊसाहेब भोईर निवडणूक लढवणार हे नक्की, मात्र ते अपक्ष निवडणूक लढवणार की कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार हे मात्र गुलदस्त्यात आहे.
गेल्या पंचवीस वर्षापासून सतत सातत्याने होणारा अन्याय त्याला कुठेतरी वाचा फोडावीशी वाटली. माझा कुणावरही आकस नाही, काही नाही, पण मी तीस वर्ष सक्रिय राजकारणात असून देखील ज्या पद्धतीने माझ्यावर जे आघात झाले दोन हजार नऊपासून कुठेतरी त्याला मूठमाती लागेल, मिळेल अशा पद्धतीचा एक विश्वास होता. पण तो विश्वास काय मला नेत्यांमंडळाकडून दिसेना. दोन हजार एकोणीसमध्ये मी पोटनिवडणुकीत इच्छुक होते, मी सर्वेमध्येच नाही, मग मी जनतेच्या सर्वेमध्ये जायचं ठरवलं. आज तुमच्या साक्षीनं एकही माणूस इथं पेड नाही आणलेला. ते माझे हे प्रेमापोटी अतिशय मनापासून आलेली वडीलधारी माणसं, शहाऐंशीपासून निवडून आलेली माणसं या ठिकाणी आज आलेली आहेत आणि त्यांना माझा त्याग आणि विशेषतः माझ्यावर झालेला अन्याय हा त्यांनी पाहिलेला आहे. म्हणून त्यांनी मला सांगितलं, कुठेही लढ, कसाही लढ, पण लढ.
भाऊसाहेब, भाषण करताना हातातली घड्याळ काढली होती, घड्याळ तर मनातून गेलेली आहे का?
नाही, जड झालं होतं घड्याळ हाताला, म्हणून मी ते थोडं बाजूला ठेवलं, परत घातलं.
आता भाषणामध्ये तुम्ही म्हणालात की अजित पवारांनी सरड्याचे डायनासोर केले, नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? आणि अजित पवारांनी कोणाकोणाला पाठिंबा
नाही नाही अजित नाही नाही अजितदादांना मी दोष देत नाही. अजितदादांनी ज्या लोकांवर विश्वास ठेवला ती लोकं तशी वागलेली नाही. आणि या दादांच्या समोर मी बोललेलो आहे, दादांच्या सभेत सहा ऑगस्टला मी दादांसमोर बोललेलो आहे की जी लोकं होती तुम्हाला सोडून गेली ना, शहराचं वाटोळं करून गेलं, प्रचंड भ्रष्टाचाराच्या माध्यमातून, दडपशाहीच्या माध्यमातून या शहराचं पार वा वाटोळं करून टाकलं या मुला लोकांनी, आणि त्याला कोणीतरी श्रेय द्यायला समोर पाहिजे. आणि मी आता आलेलो आहे, मला सर्व पक्षांचे दरवाजे उघडे आहेत माझ्यासाठी.
या क्षणापासून राष्ट्रवादीचा काडीमोड झाला असं
आता तुम्ही प्रचाराला सुरुवात करा.
हां,
म्हणताय, या क्षणापासून तुमचा राष्ट्रवादीची काडीमोड झाला असं
मी काडीमोड समजा ना, मी फॉर्म भरणार आहे त्या दिवशी तो असं समजेल. मी सांगितलं ना, मला सगळ्या पक्षाचे दरवाजे माझ्यासाठी वर्ज्य नाही आहेत. मी आता निवडणुकीला उभं राहणार आहे हे मात्र निश्चित.
तुमच्या व्यासपीठावरती अतुल शितोळे, राजेंद्र जगताप, विनोद नरेंद्र तुम्ही नाव घेतलं, हे नगरसेवक दिसले, अजून काही नगरसेवक तुमच्यासोबत आहे?
नाही नाही नाही, हे बघा, माझ्याकडं मला मानणारे सर्वच नगरसेवक आहे. जे कोण इकडं चार जण तिकडं असं काही नाही आहे, ते सगळेच माझे मित्र आहेत. आणि सिनियरिटी काहीतरी असते का नाही? मी या शहरामध्ये माझ्यासमोर माझ्या सिनियरिटीचा कुणीच राहिलेलं नाही, म्हणून आता ते त्यांना पण वाईट वाटेल की एकदा या भाऊसाहेब भोईरला संधी द्यावी.
भाऊसाहेब, तुम्ही आताच म्हणले की माझ्या नादाला लागू नका, जे असेल ते विकासात्मक बोला. कुठल्या चि- चिंचवडच्या कुठल्या भागातून तुम्ही प्रचाराला सुरुवात करणार आहात?
मी केलेली आहे ऑलरेडी सुरुवात. माझे चार महिने, जून महिन्यापासून मी कामाला लागलेलो आहे. माझे जवळजवळ साडेतीनशे ते चारशे मिटिंगा झालेल्या आहेत आणि मी अंदाज घेऊनच मी आजचा पवित्रा घेतलेला आहे.
आजचा नादाला लागू नका हा इशारा नक्की कोणासाठी आहे?
नाही, नादाला लागू नका म्हणजे काय झालं माहिती आहे का, उगाच दहशत करायची, पोलीस माझेच आहे असं दाखवायचं आणि कार्यकर्त्यांना हे काय तालिबान नाही आहे इथं. आता भाऊसाहेब भोईर मैदानात उतरला आहे.
प्रामुख्याने कोणतं विजन चिंचवड विधानसभेतून नजरेसमोर ठेवून निवडणूक लढवत आहात?
हां हां
विजन विजन.
प्रामुख्याने कोणतं विजन चिंचवड विधानसभेतून नजरेसमोर ठेवून निवडणूक लढवत आहात?
मला या शहरातलं पहिलं मत भ्रष्टाचारमुक्त शहर करायचं आहे. पर्या पर्यावरणाच्या संदर्भात कोणी बोलत नाहीत, केर कचराच्या संदर्भात विल्हे लावा विल्हेवाट लावायच्या संदर्भात बोलत नाहीत. या ठिकाणी पनवे पुनवळेचा जो प हे कचरा डेपो त्याच्या संदर्भात काही आधी सूचना निघाली नाहीत, बोर्ड लावून लोक मोकळे झालेले आहेत. या सर्व प्रश्नासंदर्भात मी जे प्रश्न अशा प्रश्नाकडे लक्ष घालणार आहेत की जे सेल्फी काढण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी दिसणार नाही, पर्यावरण दिसत नाही, हे अत्यंत अधोरेखित विषय हा, त्यावर कोणी भाष्य करत, शिक्षणावर कोणी लक्ष देत नाही, झोपडपट्टीतल्या मुलांचं काय चाललंय, बुद्धी काय बंगल्यात बघून येत नाही आहे, त्या ह्या सगळ्या गोष्टीकडे मी लक्ष विजन असणार आहे माझं.
भाऊसाहेब भोईर शंभर टक्के आता चिंचवड विधानसभा निवडणूक लढणार समजायचं.
आता जर मला लोक जोड्याने मारतील जर नाही उभं राहिलं तर हे सगळे लोक आलते,
अपक्ष हो का पक्ष असो, उभं राहणार, निर्धार निश्चित आहे.
मी उभं राहणार आहे. हा निर्धार निश्चित.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.